नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवशंभो करिअर अकॅडमीच्या या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सुरुवात करत आहोत मराठी व्याकरणाला. मराठी व्याकरणाच्या आजच्या पहिल्या भागामध्ये आपण बघणार आहोत मराठी भाषेचा उगम. मराठी भाषेचा उगम या संदर्भात सविस्तरित माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्या संदर्भात आपल्याला पहिले 5 मुद्दे बघायचे आहेत. त्यामधला पहिला मुद्दा म्हणजे मराठी भाषेचा उगम. बघा, मराठी भाषेचा जो उगम आहे तो दोन भाषा मिळून झालेला आहे. पहिली आहे प्राकृत आणि दुसरी आहे संस्कृत. तर मग ही प्राकृत भाषा म्हणजे नेमकी कोणती? तर ज्या काळी संस्कृत भाषा ही केवळ विद्वानांसाठी किंवा मग धार्मिक विधींकरिता मर्यादित होती, त्या काळी सर्वसामान्य लोकांची जी भाषा त्याला म्हणायचं प्राकृत भाषा. तर ती प्राकृत भाषा आणि संस्कृत भाषा अशा दोन भाषा मिळून मराठी भाषेचा उगम या ठिकाणी झालेला आहे. मुद्दा क्रमांक 2 म्हणजेच भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन. अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी बघा, भाषेची व्याख्या या ठिकाणी आपण बघतोय. भाषा म्हणजे काय? तर भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन होय. मुद्दा क्रमांक 3, मराठी भाषा गौरव दिवस हा 27 फेब्रुवारीला आपण या ठिकाणी साजरा करतो. तर 27 फेब्रुवारी म्हणजेच आपले कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस जो काय 27 फेब्रुवारीला असतो, त्याकरिता मराठी भाषा गौरव दिवस हा देखील 27 फेब्रुवारीला साजरा केला जातो. त्यानंतर मुद्दा क्रमांक 4, मराठी राज्यभाषा दिवस हा किंवा मग कामगार दिवस हा 1 मेला साजरा केला जातो. या ठिकाणी बरेच विद्यार्थी जे गोंधळून जातात, तर या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचे, मराठी भाषा गौरव दिवस हा 27 फेब्रुवारी आणि मराठी राज्यभाषा दिवस हा 1 मे असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, भारत देशामध्ये भाषांचे 2 गट पडतात. बघा, भारतातील भाषेचे गट किती आहेत? तर 2 गट आहेत, ते काहीतरी अशा प्रकारे. त्यामध्ये पहिला येतो इंडो आर्यन गट आणि दुसरा म्हणजे द्रविडियन गट. थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी त्यांचीही बघूया. बघा, इंडो आर्यन गट म्हणजेच इंडो युरोपीय जे भाषा समूह होता त्यामध्ये येणारा हा एक गट आहे. इंडो युरोपीय भाषा समूह होता त्यामध्ये येणारा हा एक गट आहे. तर यामध्ये हिंदी, गुजराती, मराठी, बंगाली, पंजाबी आणि अजून बऱ्याच भाषांचा यामध्ये समावेश आहे. तर इंडो आर्यन गटातील ज्या काही भाषा आहे या भाषा बोलल्या जाणारे प्रांत म्हणजेच भारत, नेपाळ, श्रीलंका, पाकिस्तान, बांगलादेश या प्रांतांमध्ये या भाषा बोलल्या जातात. दुसरा जो काय गट आहे तो आहे द्रविडन गट. द्रविडन गटातील ज्या भाषा आहेत त्या मुख्यतः बघा दक्षिण भारतामध्ये, त्यानंतर ईशान्य श्रीलंका, काही मध्य भारत आणि त्यानंतर पाकिस्तानमध्ये या प्रांतांमध्ये भाषा बोलल्या जातात. यामधील काही भाषा जर आपण बघायला गेलं तर तामिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि अजून काही भाषांचा द्रविडियन गटामध्ये समावेश होतो. आता बघूया मराठी भाषेचे प्राचीन अस्तित्वाचे पुरावे. म्हणजे मराठी भाषा प्राचीन अस्तित्वात होती त्याचे काही पुरावे आपण या ठिकाणी थोडक्यात बघणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम 2500 वर्षापूर्वीचा ग्रंथ मराठी भाषेतील, तर त्याला आपण गाहा सतसई किंवा मग सप्तशती आद्य ग्रंथ असं म्हणतो. हे लक्षामध्ये ठेवायचं आहे आपल्याला की 2500 वर्षापूर्वीचा जो काय मराठीतील ग्रंथ होता त्याचं नाव गाहा सतसई किंवा मग सप्तशती आद्य ग्रंथ म्हणून. त्यानंतर 2220 वर्षापूर्वीचा जो काही शिलालेख होता मराठी भाषेतील तो पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये नाणेघाट इथे महारठिल्लो अशा अक्षरं त्या शिलालेखावर आपल्याला आढळून आलेले आहेत. आणि त्यानंतर 934 मधील मराठी भाषेतील जो काही शिलालेख आहे तो कुलाबा जिल्हा म्हणजेच सध्याचा रायगड जिल्हा यामध्ये अक्षी शिलालेख म्हणून त्याची ओळख आहे. आता आपण या ठिकाणी बघणार आहोत अभिजात भाषा. आपल्या सर्वांना माहिती आहे की एकूण अभिजात भाषा या 11 आहेत. पण नेमकं अभिजात भाषा म्हणजे काय, तर जी भाषा मूळ भाषा आहे व जी भाषा पूर्वीच्या काळामध्ये अस्तित्वात होती आणि सध्याच्या काळामध्ये देखील त्या भाषेचं अस्तित्व आहे अशा भाषांना म्हणायचं अभिजात भाषा. तर एकूण अभिजात भाषा किती? 11 अभिजात भाषा. मग त्या कशा पाठांतर करायच्या, कशा लक्षामध्ये ठेवायच्या किंवा मग त्यांना जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे त्या प्रकारे आपण त्यांना लक्षामध्ये ठेवू, म्हणजेच दोन भागांमध्ये आपण त्यांना लक्षामध्ये ठेवूया. पहिला भाग बघा या ठिकाणी, पहिल्या भागामध्ये तामिळ, तेलुगू, कानडी, मल्याळम, उडिया आणि संस्कृत अशा एकूण पहिल्या 6 भाषांना अभिजात भाषेचा जो काय दर्जा आहे तो या ठिकाणी मिळाला होता. त्यानंतर जो दुसरा भाग आहे त्यामध्ये बघा आसामी, त्यानंतर बंगाली, पाली, प्राकृत आणि मराठी अशा 5 भाषा, पहिल्या भागातील 6 आणि दुसऱ्या भागातील 5 भाषा मिळून एकूण झाल्यात अभिजात भाषा 11. हे आपल्याला या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर समोरचा जो काय मुद्दा आहे बघा, 10 जानेवारी 2012, 10 जानेवारी 2012ला रंगनाथ पठारे समिती नेमल्या गेली. आता ही समिती जी होती हे नेमण्याचं कारण असं होतं की जी काय मराठी भाषा आहे, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी रंगनाथ पठारे समिती जी 10 जानेवारी 2012ला स्थापन करण्यात आली. जी रंगनाथ पठारे समिती मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी नेमल्या गेली होती, तिने त्याचे अहवाल हा केंद्र सरकारकडे सादर केला, परंतु त्यावेळी मराठी भाषेला अभिजात भाषेचा जो काही दर्जा आहे तो मिळाला नाही. तर त्यानंतर 14 फेब्रुवारी 2024ला ज्ञानेश्वर मुळे समिती ही समिती नेमल्या गेली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी. तर या समितीद्वारे जो अहवाल केंद्र सरकारकडे सादर करण्यात आला त्यानुसार मराठी भाषेला अभिजात भाषेचा जो काय दर्जा आहे तो या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानंतर संविधानानुसार राज्यभाषा, आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रत्येक राज्याची एक राज्यभाषा असते. तर या ठिकाणी कलम 343 नुसार एकूण राज्यभाषा ह्या 22 आहेत. हे या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे, हा तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचा आहे की एकूण राज्यभाषा किती तर 22 आणि एकूण अभिजात भाषा किती तर 11 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आणि याच्या काही एकूण 22 राज्यभाषा आहेत या कोणत्या कलमांतर्गत आहे तर 343 कलमांतर्गत. त्यानंतर समोरचे दोन महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी बघणार आहोत. मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात तर बघा दादोबा पांडुरंग तर्खडकर. बघा पाणिनी या अष्टाध्यायी संस्कृत ग्रंथाचे लेखक दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हटलं जातं. त्यानंतर मराठी भाषेचे शिवाजी हे विष्णुशास्त्री चिपळूणकर हे आहेत आणि हे दोन्ही प्रश्न पेपरला वारंवार विचारण्यात आलेले आहे. त्यामुळे हे दोन व्यक्तिमत्व आपल्याला या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढील भागात भाषा या घटकावर आपण सविस्तररित्या माहिती बघणार आहोत. त्यामुळे अशाच उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब करा नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा.